नमस्कार मंडळी, व्हिडिओ काढण्याचा मुद्दा असा आहे की स्वातीची तब्येत बरोबर नव्हती. आम्ही आलेलो आता दवाखान्यामध्ये, तिला बाटल्या गिटल्या लावल्यात. या बाई पाहू शकता तुम्ही, तिला लावल्या बाटल्या गिटल्या. आता पाहा लागली, पाहा बा दवाखान्यामध्ये आणलं, तिच्या अंगाची थरथरी होऊ लागली. परत बी पी पण कमी झाला होता, ताप होती, हातपाय ते दुखू लागले. आता ते कापसाला चालू आहेत ना बाया, त्याच्यामुळं तिला आणलेल्या हॉस्पिटलमध्ये. आता बाटली घेतली, पहिली बाटली लावलेली आता तुम्ही पाहू शकता. या हॉस्पिटल आमच्या इथं भायगावला. आता पहा बाटली संपली त्याची, दुसरी बाटली लावायला आले भैया. पोरं इथंच दवाखान्यामध्ये कामाला आहे, आमच्या जवळचेच आहेत. त्याची बाटली संपलेली आहे, पहिली बाटली संपली, तर दुसरी बाटली लावायला आलं पाहिजे. त्याच्यामध्ये काही इंजेक्शन पण सोडते भारी भारी. त्याच्यामुळे दोन तीन दिवस दोन म्हणजे चांगलं पाच सहा दिवसापासून काही व्हिडिओ पण आलेला नाही आहे. व्हिडिओ पण बनवून टाकलेला नाही आम्ही, काय दुखण्याचं चालू आहे मागं. आता लावली पण त्याने दुसरी बाटली पण लावली, पाहू शकता तुम्ही. आता काही गोळ्या औषधं पण परत लिहून देते ते बाटल्या गिटली झाल्याच नंतर. तर मंडळी आता बाटल्या गिटल्या झाल्याच नंतर जाऊ आम्ही घरी. आता पाहू आता तरी बी कसं करून व्हिडिओ बनवून टाकला आम्ही, काय करणार आहे. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.